पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सातत्याने हालचाली पाहिजेत, कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत. फक्त तीन मिनिटात आपण व्यायाम करतो. आता मॅडम काउंट घेतील, फक्त तीन मिनिटात एकदम साध्या साध्या स्टेप. तीन मिनिट टायमर लावलाय, स्टार्ट. पुढे यायचं,
एक, दोन,
एकदम सोपं आहे.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायामाला मात्र कारण सांगायची नाहीत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता बघा, पाय लांब टाकून पाठीमाग पाय घेतोय, परत पाय लांब टाकून पाठीमाग,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
साईडच्या फॅटला ताण बसेल. ज्यांची कंबर दुखते त्यांनी करू नका लय फक्त. आता फक्त पाय वर घेऊन वीस काउंट चालायचं. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फक्त तीन मिनिटाचा व्यायाम आहे, तीनच मिनिटं लावले आपण. थोडीशी रेस्ट पण घ्यायची मध्येच. जंप मारायचं वीस,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रेस्ट घ्यायची थोडी. जे नवीन बघतात त्यांनी थोडं केलं चालतं. हां, एक पाय पुढे घ्यायचा.
एक, दोन,
हां नाही, हां
दोन, तीन, चार,
फक्त तीन मिनिटं
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
रेस्ट घ्यायची थोडी. तीन मिनिटात रेस्ट घेऊन आणि व्यायाम किती भारी होतोय बघा, एकदम ऍक्टिव्ह होत आहे. एकाच ठिकाणी सातत्याने फक्त बसून राहायचं नाही, किमान एक तासानं थोडे तरी हालचाली करायच्या. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रेस्ट घ्यायची, पाय माग पुढं. हां, वीस काउंट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ज्यांचे पाय दुखतात, गुडघे दुखतात त्यांनी फक्त मागं पुढे पाय चाला, उड्या मारू लागा, उड्या मारायची गरज नाही.
आता पायात अंतर. तीन मिनिटं झालेले आहेत आपले. तर अशा पद्धतीनं तीन मिनिटाचा फक्त आपण व्यायाम केला आहे. लक्षात घ्या, व्यायामाला व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा फक्त तुम्ही, शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. फक्त पोट आणि वजन कमी झालं म्हणजे healthy नाही, ह्याच्या पलीकडे पण शरीराला खूप व्यायामाची गरज आहे. तर कारणं कारण सांगू नका, व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.